साहेब, बेस्टच्या निवडणुकीमध्ये दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र
बघा, माझ्याकडे याविषयी माहिती नाही. मी परत मगाशी हे उत्तर दिलं कारण मी या विषयात फार लक्ष दिलं नाही. या पतपेढ्यांच्या निवडणुका ह्या बेसिकली ज्या ट्रेड युनियन्स असतात त्यांची ताकद काय याच्यावरती असतात. माझ्याकडे पूर्ण माहिती नाही काय झालंय ते.
म्हणजे भारतीय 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 जनता पक्ष म्हणतोय की ठाकरे ब्रँड फेल ठरला.
भाजप टीका करतोय तुमच्यावरती.
अरे, ठाकरे बँड कधीच फेल होणार नाही. मी जोपर्यंत माझ्याकडे या विषयावर पूर्ण माहिती येत नाही काय झालं या निवडणुकीत, कशा प्रकारचे निकाल लागले, तोपर्यंत मी या विषयावर बोलणार नाही. पतपेढीची निवडणूक म्हणजे काय परीक्षा नाही, ही चाचणी परीक्षा सुद्धा नाही. लोक एकत्र आले, निवडणुका लढले असतील. ज्या युनियनचे जास्त सदस्य असतात बरं का, तिथे बऱ्याच काळापासून शरदराव यांची निवड हे आहे आणि शरदराव यांचं बहुमत महानगरपालिकेच्या त्या युनियनमध्ये असल्याची माझी माहिती आहे, मला माहीत नाही. त्याच्यामुळे त्यांना यश मिळण्याची शक्यता जास्त होती. या निवडणुका पक्षीय बलावर लढल्या जात नाहीत. या निवडणुका ज्या असतात या पक्षीय बलावर, ठीक आहे, काही लोकांनी कार्यकर्ते एकत्र आले आणि त्यांनी ते केलं असेल, पण मला याच्यामध्ये फार मोठं यश कोणाला मिळालंय किंवा अपयश मिळालं असं मला वाटत नाही.
साहेब साहेब शक्तीपीठ शक्तीपीठ महामार्गाला शक्तीपीठ महामार्गाला शक्ती शक्तीपीठ
पण त्यांच्या पाठीशी कोण होतं? शशांक राव शशांक राव यांच्या पाठीशी कोण होतं?
शशांक राव यांचं पॅनल जिंकलं असं मला कोणीतरी मेसेज आ त्यांचं बहुमत तिथे आहे
पाठीशी कोण होतं? त्यांच्या पाठीशी कोण होतं? पाठीशी.
भाजपला पण नऊ जागा मिळाल्या दिसते, त्यात भाजपलाही नऊ जागा मिळाल्या दिसते.
पहिल्यापासून. आणि भा नाही, मला मला खरोखर माहीत नाही. तुम्ही जो प्रश्न मला दिल्लीमध्ये विचारताय हा प्रश्न मुंबईतल्या आमच्या लोकांना ज्यांनी निवडणूक लढवली त्यांना विचारायला हवा. माझ्याकडे तुम्ही एका बाजूला अमित शहाचे प्रश्न विचारताय, दुसऱ्या बाजूला बेस्टच्या पतपेढीचे प्रश्न विचारताय.
सर.
शक्तीपीठ.